जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगरमध्ये एका धक्कादायक घटनेत 13 वर्षाच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. चैतन्य मराठे असं मृत विद्यार्थ्याचं नाव असून याबाबतची सविस्तर माहिती अशी की चैतन्य शंकर मराठे वयवर्ष 13 हा आई वडील आणि मोठ्या भावासोबत मुंढलदे इथं राहायचा. चैतन्य मुक्ताईनगरमधील जय स्कूलमध्ये इयत्ता 7वीत शिकत होता. तो नेहमीप्रमाणे शाळेत गेला होता. त्याच्या आईनं दुपारच्या जेवणासाठी त्याला डब्बा बनवून दिला होता. शाळेत जेवणाच्या सुट्टीत तो मित्रांसोबत खेळला. खेळून दमल्यानंतर तो वर्गात परतला. त्यानं पाणी प्यायला आणि बाकावर बसला. मात्र त्यानंतर अचानक त्याला चक्कर आली आणि तो खाली कोसळला. खाली कोसळताच चैतन्यांना जागीच प्राण सोडले. शाळेत तातडीनं त्याच्या कुटुंबियांना या घटनेची माहिती देण्यात आली. शाळेच्या मुख्याध्यापकांनी त्याला तात्काळ एका खासगी रुग्णालयात डॉक्टर दाखल केले. डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच शाळेतील मुख्याध्यापक यांनी त्याला लागलीच खासगी रुग्णालयामध्ये घेऊन गेलं. मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर मयत घोषित केल्याचं शाळेतील कर्मचाऱ्यांनी सांगितले. दरम्यान चैतन्यबाबतची ही दुर्दैवी बातमी कळताच त्याचे कुटुंबीय आणि नातेवाईकांनी दवाखान्यात धाव घेतली. आपल्या मुलाला गमावल्याचं लक्षात येताच त्याच्या आई-वडिलांनी प्रचंड आक्रोश केला. चैतन्याच्या आई-वडिलांचा आक्रोश पाहून रुग्णालयातील सर्वच जण सुन्न झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.